गरिबाला दान करा या दिवशी ही एक वस्तू. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. बुधवार हा श्रीगणेशाचा दिवस मानला जातो आणि या दिवशी त्यांची पूजा करणे हा नियम आहे. असे मानले जाते की श्री गणेशजी यांची उपासना केल्यास शुभ फायदे होतात आणि येणारे सर्व त्रास नष्ट होतात. आज आम्ही तुम्हाला बुधवारचे काही उपाय सांगणार आहोत. या उपाययोजना केल्यास रोग, दोष व दारिद्र्य तुमच्या जीवनातून काढून टाकले जाईल आणि श्री गणेशची कृपा तुमच्यावरही निर्माण होईल. बुधवारी गणेशाची पूजा करावी. त्यांची पूजा करताना त्यांना गुलाल अर्पण करा. धर्मग्रंथानुसार गणेशजींना गुलाल अर्पण केल्याने सर्व समस्या संपतात आणि आपण ज्या कार्याचा प्रारंभ करता त्याला यश मिळते. या दिवशी गुलाल व्यतिरिक्त तुम्ही गणेशजींना दुर्वा अर्पण करावा. गणपतीला दुर्वा खूप प्रिय आहे आणि दुर्वा अर्पण केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होते. आपण बुधवारी आंघोळ करावी आणि स्वच्छ कपडे घालावे. त्यानंतर गणेशाची पूजा करावी. पूजा करते वेळी त्यांना गुलाल अर्पण करा. त्यानंतर त्यांना दुर्वा द्यावा. लक्षात ठेवा, आपण किमान 21 दुर्वा अर्पण केले पाहिजेत. यानंतर त्यांना नैवेद्य दाखवा. अशाच प्रकारे तुम्ही सलग 5 बुधवारी पूजा करावी. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल आणि आयुष्याच्या समस्या संपतील. या दिवशी आपण हिरव्या भाज्या, डाळी किंवा कपड्यांसारखी हिरव्या वस्तू दान कराव्या. असा विश्वास आहे की गरिबांना हिरव्या वस्तू दान केल्याने पैशाशी संबंधित समस्या संपतात आणि बरकता येऊ लागते. सकाळी पूजा केल्यावर कोणत्याही मंदिराच्या बाहेर बसलेल्या गरीब लोकांना आपण या वस्तू दान करू शकता. गणेश रुद्राक्ष धारण करावा. बुधवारी गणेश रुद्राक्ष धारण केल्यास चांगले परिणाम मिळतात. म्हणून तुम्ही बुधवारी गणेश रुद्राक्ष घालावे. रुद्राक्ष धारण करण्यापूर्वी ते दुधात घाला आणि मंदिरात ठेवा. त्याची पूजा करा आणि पूजा करून याला धारण करा. गणेश रुद्राक्ष धारण केल्याने परिश्रमांचे परिपूर्ण परिणाम मिळतात आणि प्रत्येक अडथळा दूर होतो. गायीला हिरवा गवत खायला द्या. गायीला बुधवारी हिरवे गवत खाऊ घालणे आवश्यक आहे. गायीची सेवा केल्याने एखाद्याला देवाचा आशीर्वाद मिळतो आणि त्याला पाहिजे असलेल्या सर्व गोष्टी मिळतात. बुद्ध देवाची पूजा करा. या दिवशी बुद्ध देवाची उपासना केली पाहिजे. शास्त्रानुसार जर बुद्ध देवाची पूजा सलग 3 बुधवारी केली गेली तर शक्ती.
बुद्ध, संपत्ती आणि आनंद प्राप्त होतो. म्हणूनच बुधवारी गणरायाशिवाय भगवान बुद्ध देवाची पूजा करावी. अशी काही कामे आहेत जी बुधवारी करणे शुभ मानले जात नाही. बुधवारी पान खरेदी किंवा सेवन करू नका. तसेच सुपारी घेऊन घरात येऊ नका. असे मानले जाते की या दिवशी पान विकत घेणे, खाणे आणि घरात आणणे या गोष्टी जीवनात दारिद्र्य आणतात. म्हणून सुपारीची पाने खरेदी करू नका. बुधवारी चुकूनही कोणत्याही किन्नरचा अपमान करू नका. शक्य असल्यास या दिवशी किन्नरांना पैसे दान करा. खरंतर किन्नरांचा अपमान केल्याने माता लक्ष्मी चिडतात. महिला आणि मुलांचा अपमान करणे टाळा आणि त्यांच्या विरुद्ध काहीही चुकीचे बोलू नका. या दिवशी शक्य असल्यास आपल्यापेक्षा मोठ्या महिलांच्या पाया पडावे आणि त्या लहान मुलीला भेटवस्तू द्या. जीवनात एखाद्याने नेहमी गरजू असलेल्या व्यक्तीला दान दिले पाहिजे, कारण जर तुम्ही एखाद्या गुन्हेगाराला पैसे दिले तर तो गुन्हा करण्यासाठी त्याचा गैरवापर करू शकतो. परंतु जर तुम्ही गरीब किंवा आजारी व्यक्तीला पैसे दिले तर तो ते अन्न किंवा औषध खरेदी करण्यासाठी पैसे वापरतील. दान नेहमी उदार आणि शुद्ध अंतःकरणाने एखाद्याला दिले पाहिजे. एखाद्याला दान देताना त्याला मदत करून आपण त्याच्यावर उपकार करत आहोत असा आव आणून देऊ नका. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे देणगीसाठी व्यक्तीची पात्रता. अशा वेळी देणगी देताना तुम्ही दिलेल्या मदतीचा अधिकार कोणाला आहे ते निवडा आणि तुमची मदत योग्य वेळी योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचेल हेही लक्षात ठेवा. अगदी छोट्या दानालाही खूप महत्त्व आहे. तुमची देणगी एका छोट्या थेंबासारखी असू शकते, पण तुम्हाला हे देखील समजून घ्यावे लागेल की थेंबा थेंबानेच समुद्र भरतो. ज्याला तुम्ही दान देत आहात, तुमचे दान मिळाल्यावर त्याने स्वतःला अजिबात कमी समजू नये. शक्य असल्यास नेहमी गुप्त दान करा, जेणेकरून मदत मिळणाऱ्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा संकोच वाटणार नाही. तुमच्या उदात्त कार्याचे कोणीतरी कौतुक करेल या भावनेने किंवा इच्छा ठेवून कधीही काहीही दान करू नका.